खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या निवडीला राष्ट्रवादीच्या पराभूत उमेदवार अर्चना पाटील यांनी आता आव्हान दिलेलं आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात या आता एक पिटिशन दाखल केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत गैरप्रकार घडले असून निवडणूक प्रक्रिया योग्य प्रकारे पार पडली नाही असं या याचिकेमध्ये म्हटलं गेलं आहे. तसंच मतदान यंत्रांमध्ये तांत्रिक समस्या यावरून देखील निवडणूक आयोगाच्या नियमांचं उल्लंघन झाल्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. तर आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. बालाजी, नेमकं काय या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे, काय नेमक्या मागण्या आहेत पाटील यांच्या?
नक्कीच आपण पाहतोय की धाराशिवचे ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आता यांच्या निवडीवरून आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्या पराभूत उमेदवार आहेत अर्चना पाटील त्यांनी आता या त्यांच्या निवडीला आव्हान दिलेलं पाहायला मिळतंय. ओमराजे निंबाळकर यांच्यासह 31 उमेदवार जे आहेत त्यांना प्रतिवादी यामध्ये करण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये काही गैरप्रकार घडल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यावरून आता त्यांनी याचिका जी आहे ती दाखल केलेली आपल्याला पाहायला मिळते. अर्चना पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये ही पिटिशन दाखल केलेलं आहे आणि यावरून जर आपण पाहिलं तर राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडालेली पाहायला मिळते.
बिलकुल
कोर्ट पिटिशन दाखल करून घेणार का आणि त्यानंतर याकडे सुनावणी याची होणार का याकडे देखील आता सर्वांचं लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर ओमराजे निंबाळकरांच्या निवडीला आता मात्र अर्चना पाटील यांनी थेट कोर्टात आव्हान केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.